nasibvan ह्या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की गिरिजा ही आता घराच्या बाहेर आलेली असते. तेवढ्यामध्ये गिरिजाला एक पार्सल सायलीने जे काही पाठवलेलं असतं ते मिळालेलं असतं. तेव्हा गिरिजा खूप खुश होते आणि त्या पार्सलमध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्ती असते. गिरिजा लगेच बोलते की हे सायलीचंच काम असणार आणि लगेच ही गिरिजा मोबाईल काढते आणि अर्जुनला कॉल करते. अर्जुनला बोलते की अहो, मला एक पार्सल मिळाले आत्ता आणि त्यामध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. मला माहीत आहे सायली ताईनेच हे पार्सल पाठवलं असेल ना? तेव्हा अर्जुन बोलतो की हो, सायलीनेच ते पार्सल पाठवलं आहे. तेव्हा इकडे गिरिजा बोलते की अहो, सायलीताई आहेत का तिथे? तेव्हा अर्जुन बोलतो की नाही, ती इथे नाही आणि चुकून तिचा मोबाईल माझ्याकडे आला असं अर्जुन या गिरिजाला सांगतो. त्यानंतर अर्जुन बोलतो की तुझ्या बाबांचं जे काही ऑपरेशन आहे ते झालं का? तेव्हा गिरिजा बोलते की हो, माझ्या बाबांचे ऑपरेशन झालेत आणि थोड्याच दिवसामध्ये त्यांना सुट्टी पण मिळणार आहे असंही गिरिजा ह्या अर्जुनला सांगत असते. त्यावर अर्जुन बोलतो की काही जर मदत हवी असेल तर नक्कीच कॉल करा. तर गिरिजा हो असं बोलते. ती गणपतीची सुंदर मूर्ती जी असते ती आपल्या पर्समध्ये ठेवते. दुसरीकडे ही उर्वशी जी आहे ती जेलमध्ये असते. तेव्हा तिथे ठरलं तर मगमधील तन्वी जी आहे ती तिला भेटण्यासाठी आलेली असते आणि तन्वी तिला विचारते की तुम्ही इथे जेलमध्ये कशा? त्यानंतर इकडे ही उर्वशी जो काही घडलेला प्रकार असतो तो सर्व गिरिजाचा आणि ह्या नागेश्वरचा या तन्वीला सांगते. तन्वी बोलते की या प्रकरणाशी तिचा काय संबंध? तेव्हा उर्वशी बोलते की तिचा बाप आहे तो, मी काही केलेलं नाही, यामध्ये माझी काहीच चूक नाही, परंतु त्या नागेश्वरनी मला फसवलंय स्वतःच्या बहिणीला, असंही उर्वशी जेव्हा तन्वीला सांगते त्यावर तन्वी बोलते की जे झालंय ते झालंय, मलासुद्धा इथून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे असं तन्वीही उर्वशीला सांगते. बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझ्या एका ओळखीचा वकील आहे, तुम्हाला नक्कीच तो इथून बाहेर काढू शकतो बरं का, असं पण तन्वी ही उर्वशीला बोलते. त्यावर उर्वशी बोलते की कुठला वकील? त्यानंतर इकडे तन्वी बोलते की प्रिया त्यालाच मदत करते, कारण जी व्यक्ती पुन्हा त्या मदतीची परतफेड करते त्या व्यक्तीला. तर उर्वशी लगेच बोलते की उर्वशीला कुणी केलेली मदत जी आहे ती कधीच ठेवत नाही, तुला जर कधी पुन्हा माझ्याकडून मदत लागली तर ही उर्वशी जी आहे ती नक्कीच तुझ्या मदतीला धावून येईल असं उर्वशी तन्वीला बोलते. त्यावर तन्वी लगेच ह्या उर्वशीला आपला हात देते आणि बोलते की डन. दोघी एकमेकींच्या हातामध्ये हात देऊन एकमेकींना प्रॉमिस करतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा रुद्र जो आहे तो महादेवाच्या मंदिरामध्ये त्याचं जे काही व्रत आहे ते पूर्ण करत असतो. हातामध्ये दुधाचा कलश भरून तो या महादेवावरती अभिषेक करत असतो आणि महादेवाचा जो काही जप आहे तो करत असतो. त्यानंतर तो आता अभिषेक झाल्यानंतर हात जोडून महादेवाचं दर्शन घेतो. महादेवा, तुझ्या पूजेमध्ये मी कुठलीच कसरत ठेवलेली नाही आहे, त्यामुळे माझं जे काही मनातील इच्छा आहे त्या पूर्ण कर लवकर महादेवा.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रुद्र प्रतापला इकडे माहीत पण नसतं की आपलं लग्न जे आहे ते ह्या गिरिजाशी बाबांनी ठरवलं, परंतु आता इकडे नागेश्वरनी गिरिजाचं लग्न या रुद्रशी ठरवलेलं असतं. इकडे आपल्या या रुद्र प्रतापने महादेवाचं जे काही व्रत आहे ते पूर्ण केल्यामुळे इकडे प्रभास जो आहे तो इकडे आपल्या जवळील जो काही गॉगल आहे तो डोळ्याला लावतो. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या हातामध्ये फाईल घेऊन इकडे निघालेला असतो. मध्ये नागेश्वर इकडे दरवाजामध्ये येतो आणि त्याला फोन आल्यामुळे तो आता फोन उचलतो. आता इकडे आतमध्ये या प्रभासला नागेश्वरचा आवाज जाताच नागेश्वर लगेच तो पुन्हा डोळ्याचा गॉगल जो आहे तो बाजूला काढून ठेवतो आणि लगेच झोपण्याचं नाटक करतो. नागेश्वर जो आहे तो इकडे प्रभासजवळ येतो. प्रभास तर फुल झोपेत असतो. आता नागेश्वर लगेच बोलतो की चांगलं आहे, स्वतः झोपून राहायचं कोमात जाऊन आणि आम्हाला पळापळ करायला लावायची, असं पण इकडे नागेश्वर जो आहे तो ह्या प्रभासला बोलत असतो. नागेश्वरच्या विरोधामध्ये जो गेला तो गेला असं आहे, असं हा नागेश्वर या प्रभासच्या समोर उभं राहून बोलत असतो आणि सर्व प्रभास ऐकत असतो. तू पळून गेल्यामुळे एक गोष्ट चांगली झाली, ती मुलगी खूप नशीबवान आहे, कारण तिचं नशीब खूप भाग्यवान आहे. हा नागेश्वर जो आहे तो नशिबाला मानतो पण आणि पुढले 6 महिने जे आहे त्या पुरीचं नशीब वापरून आम्ही आमच्या नशिबावर सर्व ढकलणार आहे, असं नागेश्वर बोलत असतो. त्या मुलीचं मी काय, प्रभास तू ऐक आता माझं काय होईल ते, तू बघ आता मी त्या पोरीचा वापर कसा करतो तो, असं पण इकडे नागेश्वर जेव्हा बोलत असतो तेव्हा इकडे नागेश्वर तिथून जातो. इकडे प्रभास लगेच उठून बसतो. प्रभास आता इकडे आपल्या मनाशी बोलतो की ह्या नाग्याला जर कळालं ना मी कोमातून बाहेर आलो तो मला जिवंत सोडणार नाहीये, परंतु मी इथून बाहेर कसं पडू, असं पण इकडे हा प्रभास जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. गिरिजाने या आपल्या बाबांना घरी आणलेलं असतं तेव्हा इकडे मोनू पण असतो. आता बाबा घरात येतात, बाबांना खूप आनंद होतो. तेव्हा गिरिजाही बोलते की बाबा तुम्ही एवढे खुश का? इकडे लगेच कपाट उघडतात आणि त्या कपाटामध्ये एक दारूची बाटली असते, ती बाटली हातात घेतात. तेव्हा इकडे गिरिजा आणि मोनू दोघे या दत्तूला बोलतात की बाबा प्लीज तुम्ही दारूच्या बाटल्या हातामध्ये कशासाठी घेतल्या, नका पिऊ तुम्ही ही दारू, असं ही गिरिजा आणि मोनू बाबांना बोलत असतात. परंतु बाबा काही ऐकायला तयार नसतात. गिरिजा जी आहे ती बाबांना बोलते की बाबा तुम्हाला मोनूची शपथ आहे, तुम्ही जर दारूला हात लावला तर बघा मग. तेव्हा बाबा बोलतात की हे बघा तुम्ही काहीच बोलू नका. ते सर्व काही दारूच्या बाटल्या ज्या आहेत त्या इकडे हातामध्ये घेऊन घराच्या बाहेर येतात आणि 4-5 लाकडे असतात, त्या लाकडामध्ये त्या दारूच्या बाटल्या टाकतात आणि थोडंसं पेट्रोल टाकून ती जे काही दारूच्या बाटल्या सर्व ज्या आहेत ते पेटून देतात. आता हे सर्व बघून गिरिजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. मोनू पण बघत असतो. पूर्ण बाटल्या ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या असतात. गिरिजा जी आहे ती आपल्या बाबांना मिठी मारते आणि खूप मोठमोठ्याने रडू लागते. मोनूसुद्धा खूप रडत असतो. दत्तूसुद्धा आपल्या दोन्ही मुलांना मिठीमध्ये घेतो आणि खूप रडत असतो आणि बोलतो की हे सर्व मी आधीच करायला हवं होतं, खरोखर माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास सहन करावा लागला.
दारूच्या नशेत मी तुला गिरिजा काय काय बोललो, खूप त्रास दिला मी तुम्हाला. आणि गिरिजा खरोखर तू माझ्यासाठी किती खस्ता खाल्ल्या गं. ह्या दारूमुळे माझ्या स्वतःचं जे काही आयुष्य आहे ते खरोखर खूप मी वाईट करून घेतलं. आणि खरोखर गिरिजा तू खरोखर माझ्यासाठी खूप काही केलं गं. तुझे उपकार मी कसे कसे फेडू गिरिजा, असं पण आपले दत्तू जे आहे ते गिरिजाला बोलत असतात. तिच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवत असतात. तेव्हा गिरिजासुद्धा खूप रडत असते. तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही असं हे बाबा रडत असतात आणि बोलत असतात. गिरिजा पुन्हा आपल्या बाबांना मिठी मारते आणि खूप रडत असते. मोनू पण रडत असतो. गिरिजा बोलते की बाबा त्या घरात गेले ना तरी माझं मन जे आहे ते तुमच्याजवळच असणार आहे आणि मोनूजवळच असणार आहे, असं गिरिजाही आपल्या बाबांच्या मिठीत पडून रडत सांगत असते. इकडे नागेश्वरला इकडे गिरिजाचा कॉल येतो. तेव्हा इकडे नागेश्वर लगेच बोलतो की बोला होणाऱ्या सुनबाई. त्यावेळेस इकडे गिरिजा लगेच बोलते की अहो नागेश्वर साहेब. त्यावर इकडे नागेश्वर बोलतो की इथून पुढे मला आबासाहेब म्हणायचं, तुम्ही कधी येता इकडे तुमच्या घरी, असं नागेश्वर बोलतो. तर गिरिजा बोलते की मी हेच बोलायला कॉल केला होता, आपला करार जो आहे तो मला मान्य आहे. त्यावेळेस गिरिजा बोलते की आज बाबांना घरी आणलंय, मी त्यांच्याबरोबर आजची रात्र जी आहे ती घालवते, मी येईल उद्या तिकडे. तेव्हा इकडे नागेश्वर लगेच बोलतो की परंतु आमच्या नशिबाला तुमचं नशीब आज मिळणार नाही ना गिरिजा, तू एकदा ह्या घरात आलीस ना तर तुला पुन्हा जाता येणार नाही बरं का, असं पण इकडे नागेश्वर गिरिजाला बोलतो. तर गिरिजा बोलते की हो माहीत आहे मला. त्यावेळेस इकडे नागेश्वर बोलतो की बरं या उद्या, मी उद्या वाट बघतो. त्यावेळेस इकडे ही गिरिजा जी आहे ती बोलते की हो. नागेश्वर जो आहे तो विचार करत असतो. इकडे गिरिजा जी आहे ती बोलते की आजची रात्रच आहे फक्त माझ्या बरोबर बाबांना घालवायची. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये गिरिजा जी आहे ती इकडे या नागेश्वरच्या घरात आलेली असते आणि तिला एका छोट्या बाळाचा आवाज जो आहे तो ऐकू येतो. तेव्हा इकडे गिरिजा जी आहे ती बोलते की मला असं का वाटतंय की ह्या घराशी माझी पहिली नाळ जोडलेली आहे म्हणून, असं पण गिरिजा बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.